प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिरमध्ये गुरूपौर्णिमा उत्साहात साजरी. बेवनूर, तालुका जत येथील महाराणी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित प्रगती विद्यामंदिरमध्ये आज गुरुवार दिनांक 10/7/2025 रोजी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री गोपाळ कांबळे सर यांनी सदर कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवले. प्रारंभी माननीय अध्यक्ष कांबळे सर यांचे हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. नंतर विद्यालयातील इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी पुष्पगुच्छ व गिफ्ट वस्तू देऊन गुरुजनांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गुरुपौर्णिमावरती विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे झाली. सहशिक्षक श्री आबासो हनुमाने सर, ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर यांनी आपल्या भाषणातून गुरुपौर्णिमेचे महत्त्व स्पष्ट केले. मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन सहशिक्षक श्री VM Waghmare sir यांनी केले. सौ मीनाक्षी गायकवाड मॅडम यांनी सदर कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले. शेवटी ज्येष्ठ शिक्षक श्री सदाशिव जाधव सर यांनी आभार मानल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.